ही गडचिरोली आगाराची बस आहे आणि मूलवरून गोंडपिपरीला जाण्याकरिता निघालेली आहे, परंतु मध्यंतरी रस्त्यामध्ये नांदगाव येथे बसस्थानकावर ही बस नादुरुस्त झाल्यामुळे जवळपास एक तासापासून थांबलेली आहे आणि प्रवासी या ठिकाणामध्ये अडकलेले आपल्याला पाहायला दिसून येत आहे. या बाबतीमध्ये या नांदगावचे शिवसेनेचे कार्यकर्ते मधुकरजी पवार हे एस टीच्या प्रवाशांसाठी काही सोय करतात का किंवा प्रशासनाला काही माहिती देतात का? तात्काळ बस सेवा दुरुस्त झाली पाहिजे यासाठी मी त्यांना इथे बोलवत आहे. मधुकरजी पवार, आपण बोलावं, या प्रवाशांच्या सोयीसाठी काय प्रशासनानं व्यवस्था करायला पाहिजे? अशा अर्धा एक तासापासून छोटी छोटी मुले, महिला भुके तहानेनं इथं अडकून आहेत आणि एस टी महामंडळ कुठल्याही प्र प्रकारे लक्ष देत नाही. तर यावर तुम्हाला काय वाटते? तुम्ही शिवसेना एक पदाधिकारी या नात्याने तुम्हाला काय म म्हणायचं आहे? कारण शिवसेनेचेच महाराष्ट्राचे वाहतूक मंत्री आहेत, काय म्हणतो आपण त्याला, एस टी महामंडळ ज्यांच्याकडे आहे ते शिवसेनेचेच आहेत. तुमच्या मंत्री शिवसेनेचे असताना जर अशी अवस्था असेल तर तुम्हाला काय बोलायचं आहे ते थोडंसं सांगा.
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की एस टी बस या मार्गाने कमी धावतात. कमी धावत असल्यामुळे जी दुसरी बस येऊन अगर या पॅसेंजरला अगर नेले असते तर लांब जाणारे जे पॅसेंजर आहेत ते सुरक्षित पोहोचले असते, सुरक्षित गेले असते, दिवसावर गाडी ते घरापर्यंत पोहोचले असते दिवसापर्यंत. म्हणून ह्या अशा गाड्या पाठवण्यापेक्षा ते डेपोमध्येच गाडी चेक करून पाठवायला पाहिजे आणि सुरक्षित पॅसेंजर गेले पाहिजे याचा हे करायला पाहिजे ते.
या व्यतिरिक्त या बसमध्ये ना वाहक आहे ना चालक आहे.
आता ते गेले असतील कुठे, आता कुठं कोणीकडे गेले का नाश्ता पाणी करायला किंवा कुठं गप्पा याच्यासाठी गेले असतील. आता आता ते आम्हाला सांगून थोडीच गेले. आता माझ्या दुकानाच्या समोर आहे म्हणून मी लक्ष दिलं आणि मी बोलत आहे.
ठीक आहे. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी किंवा मंत्रालयाने या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे. ही ग्रामीण भागातली मोठी भारी दुरावस्था आहे अशी त्यांनी या ठिकाणामध्ये मागणी केलेली आहे.
हो,
आणि प्रवासी कसे अडकलेले आहेत, लहान लहान मुले कशी अडकलेली आहेत तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता काही लोक खाली उतरलेले आहे, सीटा खाली दिसत असल्या तरी, परंतु ही एस टी बस भरून आलेली होती.
यांची प्रक्रिया घेऊन शिवणीला जायचं आहे म्हणजे
साहेब, आपण कुठून आलात?
मूलवरून.
मूलवरून. कुठे चालले?
शिवणी.
चिमणी गोंडपिपरी.
पानोरा.
शिवणी पानोरा.
मग तुम्हाला किती मिनिटापासून इथं थांबावं लागत आहे?
एक घंटा जवळ होता नाही.
एक दीड घंटा. एस टी महामंडळाचे कोणी मग मग इथला वाहक कंडक्टर कुठे गेले आहे?
काय?
चला, महाराष्ट्रातल्या बस सेवेची अशी अवस्था आपण बघायला पाहत आहोत. हे आता लाईव्ह आपण तुम्हाला दाखवत आहोत. महाराष्ट्र सरकारच्या एस टी महामंडळाने अशा बसेस ग्रामीण भागात पाठवू नये आणि चांगल्या बसेस पाठवाव्यात, जेणेकरून प्रवाशांच्या प्रवासाची सुख सुविधा उपलब्ध होईल.
मागे जावं लागेल का मॅडमजी?
हा.
मागे जावं लागेल का? थांबा.
नाही, कुठे माघार जायची गरज नाही. फक्त आता बसचा बोर्ड पा निघला पाहिजे. हा मूल गोंडपिपरी दिसत आहे पहिल्याच्या व्हिडिओमध्ये दिसत.